नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय कारली फ्राय एकदम वेगळ्या पद्धतीने. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. बनवण्यासाठी सर्वात आधी मी ते कारले घेतले. तर कारले आपल्याला उभे कट करून घ्यायचे. तर सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला हे कारले, त्यानंतरच कट करून घ्यायचे. तर मी ते स्वच्छ धुवून घेतले होते कारले. तर आपण पुढची आणि मागची साईड कारल्याची कट करून घेऊ. त्यानंतर आपल्याला उभे कट करायचे कारले, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही. ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे. तर सर्व कारले याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण इथे कारले फ्राय बनवतो. अजिबात कडू होणार नाही कारलं, या पद्धतीने नक्की बनवा. तर असेच पूर्ण कारले आपल्याला कट करून घ्यायचे. त्याच्यामध्ये जर बिया वाटलं तुम्हाला तर काढा, नाही काढल्या तरी पण चालेल, किंवा जास्त जाड असतील बिया तर काढून घ्या आणि कोवळे कारले असेल तर ठेवलं तरी चालेल. याच पद्धतीने आपण सर्व कारले कट करून घेऊ. तर इथे या पद्धतीने मी कारले कट करून घेतले. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर आपल्याला हे पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे कारला अजिबात कडू होणार नाही. त्याच्यामध्ये टाकायचं लिंबाचा रस आणि हे मिक्स करून पंधरा मिनटं कारले असेच ठेवायचे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं, सर्व कारल्याला लावून घ्यायचं ते. तर याच्यातलं थोडासा कडूपणा कमी होतो, त्याच्यामुळे लिंबाचा रस आणि मिठामध्ये पंधरा मिनटं असेच ठेवायचे कारले. तर आता हे झाकण ठेवून आपण पंधरा मिनटं असंच ठेवून देऊ. इथे पंधरा मिनटं झाले, कारले छान असे आपले इथे भिजले. त्याच्यातलं पाणी एक्स्ट्रा आपल्याला काढून घ्यायचं आहे. बरोबर पाणी सुटतं कारल्याला, तर पंधरा मिनटं ठेवायचं असं. त्यानंतर हलकेसे आपल्याला पिळून घ्यायचे, जास्त नाही, असे थोडेसे याच्यातलं पाणी काढून घ्यायचे फक्त आपल्याला, निथळून घ्यायचे कारले. मी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पूर्ण पाणी मी कारल्यामधलं काढून घेतले. छान असे आपल्याला पिळून घ्यायचे, कारले तुटले पण नाही पाहिजे, ह्या पद्धतीने छान असे पिळून घ्यायचे. छान असे आपले कारले भिजले इथं. आणि हे पाणी आता आपल्याला नाही घ्यायचं आहे, आता आपण कारले फ्राय करायला घेऊ. त्यानंतर इथे बाउल घेतला आहे मी, त्याच्यामध्ये हे कारले ॲड करायचे. त्याच्यामध्ये सर्व कारले टाकून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये मसाले आपण टाकून घेऊ. तर मसाल्यामध्ये इथे मी जिरा पावडर टाकते अर्धा चमच. त्यानंतर धना पावडर टाकायची इथे एक चम्मच मी इथे धना पावडर टाकते आणि लाल तिखट टाकणार इथे एक चम्मच. थोडासा गरम मसाला टाकायचा अर्धा चम्मच. त्यानंतर याच्यामध्ये हिंग थोडंसं आणि सर्वात शेवटी ते आपल्याला ॲड करायचं आहे बडीशेप घेतली तर मिक्सरमध्ये एकदम बारीक दळून घ्यायची आपल्याला, थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल. तिथे मी एक किंवा दीड चम्मच इथं बडीशेप घ्यायची. बडीशेपने चव छान येते, फ्लेवर खूप मस्त येतो बडीशेपने, त्याच्यामुळे इथे मी बडीशेप घेतली. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे, छान असं मिक्स करून घ्यायचं इथं. सर्वात शेवटी याच्यामध्ये ॲड करायचं आपल्याला बेसन पीठ. तर इथे मी दोन चम्मच बेसन पीठ ॲड करते याच्यामध्ये आणि हे पण सर्व आता छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तिथे मी दोन चम्मच बेसन पीठ घेतले, छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व कारल्याला लागलं याप्रमाणे छान असं मिक्स करायचं. मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये परत थोडंसं तेल ॲड करायचं. तिथे मी एक चम्मच तेल ॲड करते आणि हे परत एकदा छान असं मिक्स करायचं. असं इथं मिक्स झाले पाहू शकता, पूर्ण कारल्याला असं लावून घ्यायचं आहे. आता आपण फ्राय करायला घेऊ कारले. कारले फ्राय करून घेऊ. त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली तापवायला, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये सर्वात आधी टाकायचं आहे आपल्याला इथे जिरे. जिरे छान फुलून द्यायचे आपल्याला. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा. त्यानंतर याच्यामध्ये अजिबात नंतर याच्यामध्ये ॲड करायचे आपल्याला थोडेसे काळे तीळ आणि थोडीशी आपल्याला इथे बडीशेप ॲड करायची. तर सर्व तुम्ही अर्धा अर्धा चम्मच घेतलं तरी चालेल, एकदम छान फ्लेवर येतो. आणि इथे मेथी दाणे टाकायचे आपल्याला, एकदम थोडेसे टाकायचे, जास्त नाही. हे छान असं फ्राय होऊन द्यायचं. त्याच्यात टाकायचं आपल्याला थोडासा कढीपत्ता. आता हे छान असं फ्राय होऊन द्यायचं. फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये कारले ॲड करायचे. हे सर्व मसाले छान असे फ्राय झालेत पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण जे कारले मिक्स करून घेतले ते त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला आणि छान असे आता फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तर पाणी अजिबात ॲड नाही करायचं आपल्याला इथे, पाणी न टाकताच ते कारले फ्राय करून घ्यायचे. छान असं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं.
तिथे मी अर्धा चम्मच मीठ टाकते आणि छान असं मिक्स करून घ्यायचे आणि कमी गॅसवरती आपल्याला कारले फ्राय करायचे. तर गॅस कमीच ठेवायचा आपल्याला. छान असं मिक्स झाले, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं आपल्याला असंच ठेवून फ्राय करून घ्यायचे. कमी गॅसवरती फ्राय करायचे. छान असे कारले फ्राय झाले, पाहू शकता एकदम छान असे कारले फ्राय झाले. तर एकदा नक्की ट्राय करा, या पद्धतीने नक्की नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी पण लागतात आणि अजिबात कडू होणार नाही. तर या पद्धतीने नक्की करा एकदा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.